नागपूर शहरात एक संतापजनक घटना उघडकीस आली आहे. पहाटे कडाक्याच्या थंडीत एका व्यक्तीला उकिरड्यातून बाळाच्या रडण्याचा आवाज आला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पहाटे थंडीचा प्रचंड कडाका असल्याने बाळाचा तडफडून मृत्यू झालाय. हे प्रकरण पाहूया. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 21 वर्षीय तरुणी मध्य प्रदेशातील रहिवासी आहे. तिचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते. दोघांनी वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्यातून तरुणी गर्भवती झाली. गावात बदनामी होईल आणि कुटुंबीय आपल्याला मारहाण करतील या भीतीपोटी दोघांनीही सप्टेंबर महिन्यात नागपूर गाठलं. एका व्यक्तीच्या घरात दोघेही कामाला लागले. दरम्यान तरुणीच्या प्रसूतीची वेळ आली असता तिचा प्रियकर कामानिमित्त दुसऱ्या राज्यात निघून गेला. अखेर तरुणीने प्रसूतीसाठी एका महिलेची मदत घेतली. 4 जानेवारीला तिने घरातच एका गोंडस बाळाला जन्म दिला. या बाळाला नाव काय द्यायचं असा प्रश्न तरुणीसमोर होता. तिने बाळाचा जन्माची लपवणूक करून पुन्हा गावी येण्याची योजना आखली. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास या निर्दयी मातेने आपल्या पोटच्या गोळ्याला उकिरड्यावर फेकून देत पळ काढला. परिसरातील एका व्यक्तीने बाळाच्या रडण्याचा आवाज बघितला. त्याने या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत बाळाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी बाळाला मृत घोषित केलं. या प्रकरणी पोलिसांनी CCTVच्या आधारे बाळाच्या आईचा शोध घेतला.